नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Takshashila GS Centerमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये भारतीय ध्वज नियम आणि कायदे याबद्दल थोडक्यात माहिती करून घेणार आहे. बघा, सध्या 15 ऑगस्ट, ऑगस्ट महिना सुरू आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये 15 ऑगस्टच्या अगोदरच्या 3 दिवसाच्या अगोदरमध्ये त्या ठिकाणी हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत सर्व देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये जे विविध कार्यालय आहेत, घरं आहेत, त्यावर हा झेंडा फडकवण्यात येतो. परंतु त्या झेंड्याबद्दल नियम आणि कायदे हे सर्वसामान्य नागरिकांना त्या ठिकाणी माहीत नाहीत. त्यामुळं काय होऊ शकतं तर आपल्या झेंड्याचा त्या ठिकाणी राष्ट्रीय प्रतीकाचा अपमान त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळं हा छोटासा व्हिडिओ या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. चला तर व्हिडिओला आजच्या सुरुवात करूया. बघा, भारतीय झेंड्याशी संबंधित नियम आणि कायदे आपण आजच्या या भागामध्ये पाहणार आहोत. ध्वजाचा वापर हा भारतीय ध्वज संहिता आणि राष्ट्रीय चिन्हाशी संबंधित इतर कायद्यांद्वारे नियंत्रित केला जात असतो. मूळ संहिता, जो मूळ कायदा जो होता त्यामध्ये काय सांगण्यात आलं होतं तर स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे जे राष्ट्रीय सण आहेत त्याच दिवशी फक्त हा झेंडा फडकवण्यात येत असे. परंतु 2002 साली एक छोटीशी घटना घडली. नवीन जिंदाल नावाचे एक भारतीय नागरिक होते आणि ते अमेरिकेमध्ये असताना त्या ठिकाणी <clears throat> त्यांनी त्यांच्या घरावर त्या ठिकाणी ध्वज लावला होता. त्यावेळेस त्यांना असं वाटलं की आपल्याही देशामध्ये प्रत्येकांना प्रत्येकाच्या घरावर हा ध्वज फडकवण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. त्यासाठी भारताच्या सर्वोच्च न्यायालयानं भारत सरकारला यासाठी त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये केसही दाखल केली. परंतु 10 वर्ष ही केस चालल्यानंतरनं त्यानंतरनं भारताच्या सर्वोच्च न्यायालयानं भारत सरकारला नागरिकांना ध्वज वापरण्याची परवानगी देण्यासाठी संहितेमध्ये सुधारणा करण्याचे शेवटी निर्देश दिले आणि त्यानुसार भारतीय केंद्रीय मंत्रिमंडळानं मर्यादित वापरासाठी संहितेमध्ये सुधारणा त्या ठिकाणी केलेल्या आपल्याला दिसतात. भारताच्या राष्ट्रीय ध्वजामध्ये 4 कलर आहेत, त्याबद्दल आपण पुढं नंतर पाहूया. पण त्याच्या अगोदर जर असं पाहूया की भारतीय ध्वज हा कधी स्वीकारण्यात आला होता. 22 जुलै 1947 ही जी तारीख आहे फार इम्पॉर्टंट आहे. या रोजी घटना समितीच्या बैठकीत तिरंगा ध्वज जो आहे भारताचा अधिकृत राष्ट्रीय ध्वज म्हणून त्या ठिकाणी स्वीकारण्यात आला होता. याच्यामध्ये सगळ्यात वरती गर्द केशरी, मध्यभागी पांढरा आणि खालच्या बाजूला हिरवा कलर अशा क्रमाने टोटल 3 रंग आणि बरोबर मध्यभागी एक पांढऱ्या पट्ट्यावर निळ्या रंगाचं एक अशोक चक्र आहे. ते धम्मचक्र असून ते सारनाथ येथील सिंहमुद्रेवर असलेले अशोक चक्र आहे आणि अशोक चक्राला टोटल 24 आरे आहेत. प्रत्येकाचं काही ना तरी त्या ठिकाणी मिनिंग आहे, ते आपण पुढच्या ह्याच्यामध्ये पाहूया. बघा, आणि एक महत्त्वाचा एक प्रश्न या ठिकाणी, मछलीपट्टणमजवळील जन्मलेले पिंगाली व्यंकय्या यांनी आपल्या तिरंगाची रचना केलेली दिसते. त्यानंतर बघा, आपल्या भारतीय ध्वजाची ज्या उंचीचं आणि लांबीचं प्रमाण जे आहे ते 2:3 आहे.
हे अधिकृत प्रमाण त्या ठिकाणी आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायला पाहिजे. यानंतर पाहूया. बघा, प्रत्येक कलरचं त्या ठिकाणी काहीतरी अर्थ आहे, तो जर असं पाहूया. बघा, जो आपल्या तिरंग्यामध्ये असणारा वरच्या बाजूला असणारा जो भगवा कलर आहे किंवा केशरी कलर आहे तो आपल्या त्यागाचं आणि शौर्याचं त्या ठिकाणी अर्थ व्यक्त करतो आहे. त्यानंतर ना <clears throat> जो मधल्या भागामध्ये पांढरा आहे कलर तो प्रकाशाचा आणि सत्यमार्गाचा, शांतीचा तो मेसेज आपल्याला प्रत्येकांना देतो आहे. तर त्या ठिकाणी सगळ्यात खाली असणारा हिरवा कलर जो आहे तो आपल्या देशामध्ये जे कृषीप्रधान देश आहे तो त्या सर्व हिरवा रंग त्या ठिकाणी दर्शवतो आहे. निष्ठा, समृद्धीचा बोध त्यातून होतो आहे आपल्याला. आणि जे त्या पांढऱ्या पट्ट्यामध्ये असणारं जे निळं चक्र आहे ते बौद्ध धर्माचं धम्मचक्र आहे, त्याला अशोक चक्र या नावानं सुद्धा ओळखलं जातं आणि हे विश्वशांतीचा संदेश देणारं हे चक्र त्या ठिकाणी आहे. ओके, जगाला शांतीचा संदेश देणारे जे तथागत भगवान गौतम बुद्ध होते त्यांनी हे अशोक चक्र त्यांचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी लावण्यात सम्राट अशोक यांनी लावलं होतं. अशा प्रकारे त्या ठिकाणी त्याची रचना त्या ठिकाणी दिसते आपल्याला. आता आपण पाहूया की ह्या भारतीय ध्वजाचा अपमान आणि <clears throat> अपमान आपल्याकडून जर झाला असेल किंवा कुणाकडून जर चुकून जर अपमान त्या ठिकाणी झाला तर त्याबद्दल काय शिक्षा कायद्यामध्ये आहेत हे जरासं आपण पाहूया. बघा, भारतीय ध्वज संहिता 2002, प्रतीक नावे अयोग्य वापर प्रतिबंध कायदा 1950 आणि राष्ट्रीय सन्मानाचा अपमान प्रतिबंधक कायदा 1971 यानुसार ध्वजाचं प्रदर्शन आणि वापर यावर नियंत्रण केलं जातं. म्हणजे ह्या कायद्यानुसार हे पूर्णपणे नियंत्रण आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. तर यावेळेस बघा, राष्ट्रीय सणावेळी पण फक्त देशभक्तीवरीलच गाणी आपण त्यावेळेस लावली पाहिजेत, हे एक त्यामध्ये इन्क्लुडेड आहे. आणि राष्ट्रध्वजाचा घोर अपमान करणे तसेच राष्ट्रध्वजाच्या संहितेच्या तरतुदीचं उल्लंघन करण्यासाठी कायद्यानं 3 वर्षापर्यंत, बघा 3 वर्षापर्यंत त्या ठिकाणी शिक्षा त्या ठिकाणी ठोठावलेली आहे किंवा दंड आणि दोन्ही शिक्षा त्या ठिकाणी असू शकतात. हे इम्पॉर्टंट. अधिकृत नियमानुसार ध्वजाचा जमिनीला किंवा पाण्याला कधीही स्पर्श होऊ नये किंवा कोणत्याही स्वरूपात पडदा किंवा वस्त्र म्हणून त्याचा वापर केला जाऊ नये. फडकवण्यापूर्वी ध्वज जाणून बुजून उलटा ठेवला जाऊ शकत नाही आणि कोणत्याही गोष्टीत बुडवला जात नाही किंवा फुलांच्या पाकळ्या व्यतिरिक्त इतर कोणतीही वस्तू त्याच्यामध्ये ठेवता येत नाही. म्हणजे फुलांच्या पाकळ्या जरी ठेवल्या तरी काय हरकत नाही, परंतु इतर कोणत्याही वस्तू त्यामध्ये ठेवता कामा नये. तेच ध्वजावर कोणत्याही प्रकारची अक्षरे कोरली जाऊ शकत नाही. हे अशा प्रकारे नियम त्यामध्ये सांगण्यात आलेले आहेत. ध्वज कधीही उलटा, चित्रित, प्रदर्शित किंवा फडकवला जाऊ नये. भडकलेल्या किंवा अस्वच्छ अवस्थेत ध्वज प्रदर्शित करणं हे अपमानास्पद त्या ठिकाणी मानलं जात आहे. हे 2001चं मी नवीन जिंदाल या उद्योगपतींनी जे काय सांगितलं होतं त्याप्रकारे मी तुम्हाला ते मगाशी स्टार्टिंगला तुम्हाला सांगितलं आहे, तेच या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला. ठीक आहे. तर यामध्ये न्यायालयाने जिंदाल यांच्या बाजूने निर्णय दिला होता आणि त्यानंतरनं सर्वांना ध्वज फडकवण्याचा अधिकार त्या ठिकाणी मिळालेला होता. जो मूळ कायदा होता त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की इतर कोणत्याही कपड्यांवर आपण ध्वज त्या ठिकाणी वापरू शकत नाही. पण 2005मध्ये यामध्ये काहीतरी अमेंडमेंट करण्यात आल्या आणि असं सांगण्यात आलं की ध्वज हा इतर कपड्यांवरही वापरता येतो, परंतु तो कमरेखालचे कपडे जे आहेत त्यावर वापरता येणार नाही आहे किंवा अंतर्वस्त्र जे असतील त्याच्यावरही वापरता येणार नाही आहे. उशी, रुमाल, इतर कपड्यांवरही ध्वजाचं भरतकाम करण्यास पूर्णपणे मनाई त्या ठिकाणी आहे. मिरवणुकीमध्ये, परेडमध्ये किंवा इतर ध्वजांसह नेला जात असताना हा ध्वज मोर्चाच्या बरोबर उजवीकडे किंवा मध्यभागी एकटा असावा आणि ती धरण्याची पद्धतही वेगळ्या प्रकारे आहे, ती तुम्ही गुगलवर सर्च करून पाहू शकताय. ध्वज पकडण्याचा किंवा उतरण्याचा समारंभाच्या वेळी किंवा परेडमध्ये तसेच समीक्षण चालू असेल तेव्हा ध्वज जात असताना उपस्थित असलेल्या सर्व व्यक्तींनी ध्वजाकडं तोंड करून सावधान स्थितीमध्ये उभं राहावं आणि गणवेशात उपस्थित असलेल्यांनी योग्य सलामी द्यावी. जेव्हा ध्वज हलत्या स्तंभात असतो तेव्हा उपस्थित व्यक्ती सावधान स्थितीत उभ्या राहतील आणि ध्वज त्यांच्या जवळून जाताना सलामी देतील. एक मान्यवर डोक्याला गणवेश परिधान न करता सलामी देऊ शकतो. ध्वजवंदन झाल्यावर आणि राष्ट्रगीत त्या ठिकाणी वाजवावे. तर असं वाहनांवर ध्वजाबद्दल जरासे नियम पाहूया. वाहनांवर राष्ट्रध्वज फडकवण्याचा विशेषाधिकार हा फक्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, नायब राज्यपाल, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, भारताचे संसदेचे सदस्य, भारतीय राज्यांच्या विधिमंडळाचे सदस्य असतील, विधानसभा, विधान परिषदा असतील किंवा सर्वोच्च न्यायालयाचे जे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असतात, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात किंवा <clears throat> लष्कर, नौदल, हवाई दलाचे जे ध्वज अधिकारी असतात यांनाच फक्त त्या ठिकाणी आहे. ध्वज हा गाडीच्या मध्यभागी समोरच्या उजव्या बाजूला घट्ट चिकटलेल्या अवस्थेत कर्मचाऱ्यांकडून फडकवला जातो. जर सर्व ध्वज एकाच खांबावर असतील, that's very important, जर सर्व ध्वज एकाच खांबावर असतील तर तो सर्वात वरचा ध्वज असावा. जर हा ध्वज मिरवणुकीत इतर ध्वजांसोबत नेला जात असेल तर हा तिरंगा मिरवणुकीमध्ये सर्वात पुढे असला पाहिजे आणि जर रांगेत ध्वज नेला जात असेल तर तो मिरवणुकीच्या उजवीकडे असला पाहिजे. हा व्हिडिओ बनवण्यामागचं एकच काम होतं की गेल्या वर्षी मी एका ठिकाणी पाहिलं की एकाच झेंड्याची जो खांब होता त्या खांबावर दोन झेंडे त्या ठिकाणी लावले होते आणि सगळ्यात वरती एक वेगळ्याच कलरचा झेंडा आणि त्याच्याखाली बरोबर तिरंगा झेंडा लावला होता. पूर्णपणे अपमानास्पद त्या ठिकाणी हे झेंडा फडकवण्यात आला होता. त्यामुळंच हा मी व्हिडिओ त्या ठिकाणी बनवलेला दिसतो आहे आणि हा पण पूर्णपणे कायद्यानुसार चुकीचा आहे आणि त्यामुळे याला कठोरातली कठोर शिक्षा त्या ठिकाणी होऊ शकते. 3 वर्षे जेल त्या ठिकाणी होऊ शकत आहे आणि दंडही ठोठावला जाऊ शकतो आहे.
शोक म्हणून ध्वज अर्ध्यावर फडकला जातो. बघा, एखाद्या आपल्या देशामध्ये एक राष्ट्रीय नेते वगैरे कोण असतील, जर त्यांचं अकस्मात निधन वगैरे झालं असेल तर त्या ठिकाणी शोक म्हणून ध्वज अर्ध्यावर फडकला जातो. तसेच असे करण्याचा निर्णय भारताचे राष्ट्रपती त्या ठिकाणी घेत असतात. तसेच ते अशा शोकाचा कालावधी देखील ठरवतात. जेव्हा ध्वज अर्ध्यावर फडकवायचा असेल तेव्हा तो प्रथम खांबाच्या शीर्षखाली उंचावला पाहिजे आणि नंतर हळूहळू आणला पाहिजे. फक्त भारताचा ध्वज अर्ध्यावर फडकवला जातो, इतर सर्व ध्वज सामान्य उंचीवर राहतात. अशा प्रकारे आपण भारतीय ध्वज नियम आणि कायदे हे व्यवस्थितरित्या समजावून घेतले आहेत आणि आपण असं एक प्रतिज्ञा करूया की आपल्याकडून येणाऱ्या या हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत आपल्याकडून ध्वजाचा अपमान कोणत्याही परिस्थितीत होणार नाही आणि कोणाकडूनही केला जाऊ नये, अशा प्रकारे आपण एक प्रतिज्ञा घेऊया. ठीक आहे. जय हिंद, जय भारत.